नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर आज पहिलं तोंड पुरींचं दावलेलं आहे. तर बघा, चिव काय खाते नाश्त्याला, अंडा आणि पाव. आणि आम्हा दोघींना बनवलं पोहे, कारण की आम्ही दोघी घेतोय कावीळचं औषध म्हणून आम्हाला पोहे बनवले ते. या सर्वांनी नाश्ता करायला. तर बघा, सकाळी औषध घेतलं आहे ना, दोघींना बी गार गार लागत होतं आणि डोळ्यावर असं वाटते झोप आली. मग आयुर्वेदिक जरी औषध असलं ना तरी त्याची धुंदी चढते, माहिती का. तर चला आता तरी बी आता काम तर करायला लागणार आहे घरातले. काय गच्ची पुरी तरी किती करणार आहे. एक कपडे भांडी करते, आता एक पाणी भरेल तर मी स्वयंपाक करून घेईल. तिला बी जरा त्रास होतो आहे, तिचा कान बी दुखतो आहे आधीच. तर तिला औषधं तर दिलं आहे, तिनं कानात बी सकाळी सोडलं आणि गोळी बी खाल्ली आहे. तर आता मी जेवण घेते बनवून, कारण की हे गेलं सकाळी गाडीवरती, हे दुपारी जेवायला येणार आहेत. तर बघा, तांदूळ घेतलं आहे आम्ही. आम्ही राशनचं तांदूळच खातो. 2 कप घेणार आहे, आता भात घालते. तर बघा, मी रोडला चालली आहे दुकानामध्ये पनीर आणायला. आणि बघा, तुम्हाला रोडला मी तयारी केलेली धावते सर्व. तर बघा, इथं कशी तयारी केली आहे. बघा, आता मी आली घरी. तर आता सायलेन्स आहे, पण रोडला बघा संध्याकाळी किती रोडला धूमधडाका असतो ना, म्हणून DJ वगैरे लावलेला आहे. तुम्हाला संध्याकाळी एवढं धावते. त्याचं पनीर घेऊन आली, आता पनीरचं कालवण बनवते पटकन. पण झालं बी नाही तवरच घरी आले ते. आता पटापटा जेवण बनवून घे. संध्याकाळी कपडे घाला तुझ्या चेंबरला. तर या सर्वांनी जेवायला बघा, आम्ही सर्व जेवायला बसलेलो आहे. हे बघा, ते पप्पा बी आहे. काही गेले आता रिक्षावरती, आता संध्याकाळी येतील, कारण की आज 14 एप्रिल आहे, तर जरा गिऱ्हाईक भेटतील बी. आणि आमच्या चिवला एक प्रश्न आहे की <laughs> मांजर ना, छोटी मांजर छोट्या उंदरांना खाती, तर त्याला रक्त का येत नाही, ती विचारती म्हणतीये.
ए नका ग.
दीदी म्हणली की मांजरीचं पिल्लू चारमधलं एक वीक असतं, तर मांजर खाती पिल्लू, बरोबर ना? तर आमची चिव काय म्हणती बघा की मम्मी मम्मी मी पण वीक आहे, मग मम्मी काय मला. तर मी तिला म्हणलं मी काय मांजराची अवलाद आहे काय, मी तुला खाणार आहे काय? एवढं डोकं आमच्या चिवचं चालतं. <laughs> लहान मुलं काय प्रश्न करतेली त्यांनाच माहीत असतं बाबा. नॉलेज आमचं फिकं पडत असल्या मुलांच्या सामने.
हे बघा, या
काय दिदे पडतं का नाही?
असंच नाही पिवळं. आता पाहिजे.
असा फोटो काढा.
बघा बिनी घातली मम्मी.
तर बघा मी चिवची वेणी कशी घातली आहे बघा, आली का छान? बघा दीदीनं वन पीस घातलाय, चिवनं बी घातलाय. चिव गेली आता आली आहे. छान वाटतंय ना? तुझ्या आजीनं ड्रेस घेतलाय. बघा दीदी बघा आमची कशी तयार झाली, छान दिसते ना? तर बघा आता आम्ही बाहेर चाललो फिरायला, तयार झाले आमचे. हे बघा दीदी, हे बघा चिव. तर चला चला रोडला बघा धमाका चाललाय, दावते तुम्हाला. तर बघा आम्ही स्टेशनवर आहे, आवाज काही येत नाही इथं लई. तर बघा आता आम्ही चाललोय.
कुठं जायचं?
बघा आलो स्टेशन. दिया. तर बघा आम्ही आता उतरलोय चेंबूरला. बघा किती गर्दी आहे इकडे. कशी रॅली लागली बघा. लावलं इथं बघा सर्व. ये ये इकडं चल. माझ्या पोरी बी पहिल्यांदाच आले ती, आम्ही कधी आलोच नाही इकडे. मानावराला कधी टाइमच नसतो आमच्यासाठी. बघा आम्ही आतमध्ये काही गेलो नाही, बाहेरनं चालू. बघा कसलं गरम होतंय आणि मला गरमी काही सहन नाही होत लई. मला आपलं बाहेरनंच बघावं वाटत असं. लय गर्दी बाबा. चला आपण आलो ना इथपर्यंत, चला आता घरी. काय मागायचं नाही आताच सांग. हे बघा बघा लांबून बघितलेलं काय म्हणून आली मी इकडे बघायला. बेल्ट आहे साडी घालायचा. कितने का भैया?
100 रुपये.
मी कधी घालणार आहे पण माझी कमर बी नाही तेवढी. चल राहू दे, चला पुढे बघूया आपण काय अजून.
तुला कशी भेटली ना?
बघा, हे बघा काय आहे. आम्हाला माहिती आहे आम्ही काय घेणार नाही, पण बघू तर शकतो ना. काय किती ते बघा, किती छान छान आहे. कितने का भैया?
100 रुपये.
मी कधी घालणार आहे पण माझी कमर बी नाही तेवढी. चल राहू दे, चला पुढे बघूया आपण काय अजून.
तुला कशी भेटली ना?
बघा, हे बघा काय आहे. आम्हाला माहिती आहे आम्ही काय घेणार नाही, पण बघू तर शकतो ना. काय किती ते बघा, किती छान छान आहे.